बातमी घडलेल्या गुन्ह्याची, बातमी पोलिसांनी केलेल्या तपासाची, बातमी पोलिसांच्या कामगिरीची. नक्की पहा पंचनामा पोलिसांचा घडलेल्या गुन्ह्याचा.
फरारी आरोपीला अटक, mhaswad पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. मारहाण करून जबरी चोरी केलेल्या व 4 वर्षापासून फरार राहून न्यायालयात हजर न राहणाऱ्या रोहिदास शिवाजी जाधव या आरोपीस mhaswad पोलिसांनी शिताफीने अटक केले. सदर आरोपीवर 2019 साली मारहाण करून जबरी चोरी केल्याचा गुन्हा mhaswad पोलीस ठाण्यात नोंद आहे. आरोपी रोहिदास शिवाजी जाधव याने त्यांच्या साथीदारासह या गुन्ह्यातील तक्रारदार यांना लोखंडी रॉड व इतर घातक हत्यारांनी मारहाण करून त्याची सोन्याची चैन जबरी चोरी करून घेतलेली होती. या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून त्याचे दोषारोपपत्र माननीय न्यायालयात जमा करण्यात आलं होतं. परंतु माननीय न्यायालयात या गुन्ह्याच्या सुनावणीकरता यातील आरोपी रोहिदास शिवाजी जाधव हा गेल्या 4 वर्षापासून हजर राहत नव्हता. त्यामुळे त्यास अजामीनपात्र अटक वॉरंट काढण्यात आलं होतं. हा आरोपी खूप प्रयत्न करून देखील बऱ्याच दिवसापासून फरार झाला होता. त्यामुळे आरोपीला पकडण्याकरता एक शोधपथक तयार करून त्याची गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणावरून माहिती काढून त्यास पळशी येथून अटक करण्यात आलेली असून आज रोजी माननीय न्यायालयात त्यास हजर केला. सदरची कामगिरी ही जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली mhaswad पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, भगवान सजगणे, धीरज कवडे, नवनाथ चिरकुळे, वसीम मुलानी, राहुल थोरात, हर्षदा गडदे यांनी केले. Mandesh Majhaसाठी संपादक लिंगराज साखरे, dahiwadi.